बघा. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत बीड इथं रेल्वे स्टेशनमध्ये आणखीन एक आणखीन पुन्हा एकदा नवीन रोल घेऊन गाडी आलेली आहे. माझ्या समोरील बाजूस मित्रांनो गाडी आलेली आहे. आपण त्याचा व्हिडिओ शूट करण्यासाठी आज आपण आलो आहोत बीड रेल्वे स्टेशन इथं. तर पाहूया गाडी कुठं आहे, काय वर्क चालू आहे, सविस्तर माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो तुम्ही पाहू शकता की समोरील बाजूस आपलं बीड रेल्वे स्टेशन आहे. जस्ट बीड रे जस्टमध्ये बीड रेल्वे स्टेशनच्या समोरील बाजूस एक पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर मित्रांनो गाडी उभी आहे. आपला थोडा लेट झाला, नाही तर आपण बीड रेल्वे स्टेशन पाशीच आपण गाडीला गा पण आपला थोडा लेट झाला काय कारण असतं, त्यामुळे आपण आपली गाडी जी आहे ही पुढे गेलेली आहे. जाऊया आपण गाडी भोवती आणि पाहूया तिथली सविस्तर अशी माहिती.
तर मित्रांनो आपण आलो होतो रेल्वेपाशी. तुम्ही पाहू शकता की रेल्वे चालू झालेली आहे आणि इथून पण नवीन पटरी घेऊन आपली जी काही रेल्वे आहे जात आहेत. पाहू शकता कशा प्रकारे जी काही नवीन पटरी आहे ही हाताने देत असते. आपण मागील देखील एक बीडमध्ये रेल्वे आली, त्या व्हिडिओमध्ये पण देखील सविस्तर अशी माहिती घेतली होती की जी नवीन पटरी आहे ती रेल्वे आपली कशा प्रकारे हातरते आणि हातरत चालते. त्याचप्रमाणे मित्रांनो ही देखील रेल्वे आहे आणि तशाच प्रकारे ही पण पटरी हातरत आहे. पाहू शकता की पाठीमागे ही काही नवीन पटरी आहे, दोनशे सत्तर मीटरचा जो काही लांबीचा तिची लांबी असते ती कशी करते आणि आपली रेल्वे हळूवार गतीने एकदम अलगद गतीने एकदम सावधानरित्या ही गाडी आपली जी आहे मागं पटरी टाकून पुढं चालत आहे. पाहू शकता कशा प्रकारे इथं पटरी टाकण्याचं काम चालू आहे. भरपूर पब्लिक देखील इथं आले आहे पाहण्यासाठी की आपल्या बीड रेल्वेमध्ये कशा प्रकारे इथं बीड रेल्वे पाहण्यासाठी इथं भरपूर पब्लिक इथं आलेलं आहे. तर जाऊया मित्रांनो रेल्वेपाशी, पाहूया तिथली सविस्तर अशी पूर्णतः अशी माहिती.
तर पाहू शकता की काही तांत्रिक अडचणी आल्या आहे, त्यामुळं जी काय आपली रेल्वे गाडी आहे तिथं अद्याप थांबली आहे. बीडपासून अवघ्या पाचशे ते सहाशे मीटर अंतरावर. आणि इथं जे सी बीने जे काही वर्क आहे ते करीत आहेत. काहीतरी बेल्ट काहीतरी तुटला आहे, त्याकरता हे बेल्ट जो काही साखळीने चेन अटॅच असते मित्रांनो, पहिला रोल ते दुसरा रोल अटॅच करून अशी खाली जाते. तर तिथं काहीतरी फॉल्ट आलेला आहे. आणि इथं हे वर्कर पाहू शकता की जोडत आहेत. तो फॉल्ट दुरुस्त करण्याचं इथं काम चालू आहे. माझ्या मते थोडी पटरीला अलाइजमेंट करते की थोडी अलीकडच्या बाजूला खडली आहे, पलीकडच्या बाजूला फिरते आणि थोडं वर घेण्याचा प्रयत्न करते. तर पाहू शकता लाईव्ह स्वरूपात इथं कशा प्रकारे इथं काम चालू आहे पटरी टाकण्याचं. पाहू शकता की आपली पटरी उचलली आहे. आता इथं थोडं अरेंजमेंट करते मित्रांनो, जी पटरी आहे आपली उचलण्यात आली आहे तिचं थोडं अरेंजमेंट करते. तुम्ही सर्कल पाहू शकता की सर्कल फक्त ते पटरी आहे का तिला अलीकड किंवा पलीकडे सरकवण्याचं असं काम करतात. जी काय मागल ती पटरी बांधली होती मित्रांनो ती जेसीबीने ती पटरी वरी करण्यात आली आहे आणि आता ट्रेन थोडं हळूहळू गतीने. तर जी काय आपली गाडी आहे ती काय पटरी आहे मित्रांनो, ती पटरी वर करण्यात आली आहे जेसीबीने. आता गाडी पाहू शकता की अलगद गतीने थोडी पुढे जाईन आणि जी पटरी आहेत मित्रांनो ते मागच्या मागं उतरण्याचं काम चालू आहे. पाहू शकता तुटला, फास्ट तुटलेला आहे आणि पटरी देखील थोडे पुढे गेले आहे पण फास्ट तुटला. आता डबल एकदा जी काही प्रोसेस आहे ते वन्स मोर एकदा करते आणि पुन्हा चालू करते रेल्वे ती पटरी उतरण्याचं काम. जाऊया फ्रंट फ्रंटपाशी जाऊया मित्रांनो, रेल्वेच्या पुढच्या भागापाशी जाऊया आणि पाहूया तिथली माहिती. पाहू शकता की आपली गाडी हळूहळू पद्धतीने वडवणीच्या दिशेने सरकत आहे.
ए दादा चला चला, ए चल.
बावीस पंचावन्न पंचावन्न चला शूटिंग बघा ना, येते का चांगली बघा. तर पाहू शकता मित्रांनो, गाडी आपली भरपूर पुढे आलेली आहे. जे काय पटरी देखील आहे, पटरीचे जे पाच थर असतात मित्रांनो, तर सध्या चार स्तर आहेत आणि पाचवा जो आहे एक स्तर आहे तो उतरण्यात आलेला आहे आपल्या बीड रेल्वे स्टेशन पासून आहे तेपर्यंत. समजा पाचशे मीटर अंतर असेल बीड रेल्वे पासून हे अंतर, आणि तिथवर एक थर लागलेला आहे. तर ही मित्रांनो हळूहळू गाडी आपली वडूनच्या दिशेने जाणार आहे, पाहू शकता. आता गाडी मित्रांनो आपल्या अत्यंत वेगाने बीड आपल्या वडूनच्या दिशेने थोडी जात आहे आणि आजचा स्टे मित्रांनो फक्त इथवरच आहे. आता आपली गाडी अवघ्या थोडं पुढे गेल्या अंतरावर तिथं थांबणार आहे आणि उद्या जी काय प्रोसेस आहे मित्रांनो रोड टाकण्याची वडूनच्या दिशेने ती उद्या कंटिन्यू करण्यात येणार आहे. तर आजच्या पुरतं मित्रांनो एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. भेटूया आणखीन एक नवीन नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये.